मला काही माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. हल्ली अनेक अशा वेगवेगळ्या कार्यशाळा होतात, स्ट्रेस मॅनेजमेंटचं वर्कशॉप असतं. एका स्ट्रेस मॅनेजमेंटच्या वर्कशॉपला मी जाऊन आलो आणि मला कळलं की अरे बाप रे, स्ट्रेस मॅनेज करणं इतकं अवघड असतं. मी त्यानंतर जास्त स्ट्रेसमध्ये आलो. आपण सगळेजण वेगवेगळ्या, सगळी वेगवेगळी माणसं आहोत. आपल्या प्रत्येकाच्या लाईफचा फंडा वेगळा आहे. एकच कुठलं तरी सूत्र आपल्या सगळ्यांना लागू पडेल असं नाही आहे. मुळात आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, हेच आपलं माणूस असण्याचं लक्षण आहे. आणि म्हणून मी कुठलं तरी एखादं सूत्र सांगेल आणि त्यानं जगणं सुंदर होईल असं नाही आहे. खरं तर मी जेव्हा या विषयावरती बोलायला सुरुवात केली, मला असं वाटायला लागलं होतं की अरे वा, आता आपण बोलतोय, लोक आपल्याला ऐकतायत. आणि एक दिवशी याच आविर्भावात मी वडिलांना विचारलं, म्हटलं एवढी वर्ष झाले मी बोलतोय पण लोक काय बदलताना दिसत नाहीत. आणि त्या दिवशी माझे वडील मला म्हटले की तू बोलून लोक बिकं बदलतील असल्या काय फंदात तू पडू नको. म्हटलं मग? म्हटले बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला तर काय कमी आहे का? तू एकटा जरी सुधारला ना तरी माझ्या दृष्टीनं खूप मोठं आहे. आणि मला वाटतं की बदलाची सुरुवात ही आपल्यापासून व्हायला हवी. नाहीतर हल्ली अनेक लोक एकमेकांना शिकवायला बसलेले आहेत. म्हणजे एका राजाचा असा प्रायव्हेट तलाव होता, त्या तलावामध्ये मासेमारी वगैरे करायला परवानगी नव्हती, पण एक तरुण त्या पाण्यामध्ये गळ टाकून बसलेला होता मासे पकडण्यासाठी. तिथे राजाचे शिपाई आले आणि त्यांनी त्याला विचारलं, बाबा तुला माहीत आहे ना इथे मासेमारी वगैरे करणं बंद आहे, इथे परवानगी लागते आणि राजाची सक्त ताकीद आहे की कुणीही इथे असं गळ टाकून बसू शकत नाही, मासेमारी करणं इथं प्रतिबंध आहे. त्या तरुणानं विचारलं, तुला कुणी सांगितलं मी मासेमारी करतोय? अरे म्हटलं तू गळ टाकलाय, त्या गळाला खाली मासा लागलाय आणि तू म्हणतो मी मासेमारी करत नाही. तो म्हणला मी मासेमारी करत नाही, मी माशाला पोहायला शिकवतोय. म्हटला माशाला सुद्धा पोहायला शिकवणारी माणसं या जगात आहेत. अशा लोकांपासून तुम्ही वाचलं पाहिजे की कोण तुम्हाला जर शिकवायला आले असेल की तुम्ही असं वागावं तसं वागावं. हे बघा, शिकवणं ही प्रोसेसच नाहीये मुळात. कुणी जर म्हणत असेल की मी ह्याला हे शिकवलं, कुणीही कुणाला शिकू शकत नाही, लक्षात घ्या. माणसं आपोआप शिकतात. फक्त शिकण्यासाठी पोषक वातावरण निर्माण करणं मला वाटतं ही तुमची माझी जबाबदारी आहे. एखादा शेतकरी म्हणतो हे आंब्याचं झाड मी वाढवलंय, वाढवलंय म्हणजे काय केलं? शेतकरी असा खोडात शिरतो आणि फांद्या फांद्यानं वाढत जातो का? असं नाही होत खरं तर. शेतकरी फक्त त्याला पोषक वातावरण निर्माण करतो, ते झाड आपोआप वाढतं. तसं पोषक वातावरण निर्माण करणं मला वाटतं ती आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. शिकणार तर आपण आपले आपण आहोतच, आणि म्हणून मी तुम्हाला शिकवण्याच्या फंदात पडणार नाही. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्ही सुद्धा माझ्या हो मध्ये हो मिसळू नका. मी असं म्हटलं म्हणजे तेच खरं आहे, मी असं बोललो म्हणजे तेच बरोबर आहे, असं नाहीये.
आपण हुशार आहोत सगळेजण. कुणीही माझ्या हो मध्ये हो मिसळण्याचा प्रयत्न करू नका. आपली अडचण काय झाली आहे माहिती आहे का, की कुणी सांगितलं हे असं करा, मग आपण म्हणतो हां तसं करून पाहूयात. कुणी सांगितलं हे असं वागलं पाहिजे, मग आपण तसं वागून बघूयात. आपण माणसं आहोत, आपण चिकित्सा केली पाहिजे. हे सांगतायत ते बरोबर आहे का, हे मला पटतंय का, मी या पावलांवरती चार पावलं चाललो पाहिजे का? मला वाटतं याचा स्वतंत्र विचार माणूस म्हणून आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आजवर कुणीतरी सांगत आलं हे असं आहे, आपण त्याच्यावरती विश्वास ठेवत आंधळेपणानं चालत राहिलो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागले. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, आपल्या सगळ्यांचं जगणं वेगळं आहे आणि म्हणून आपली चिकित्सा आपण करूयात, विचारांची चिकित्सा करूयात आणि मग ठरवूयात की आपल्याला कुठे चालायचंय ते. मी एक तुम्हाला गंमत सांगतो. मी ज्या कॉलनीमध्ये राहतो तिथे त्या बिल्डिंगमधून मी असा खाली उतरत होतो आणि खाली उतरताना ज्या लिफ्टमधनं मी खाली उतरलो त्या लिफ्टच्या बाहेर एक छोटंसं गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये एक आजी बसलेली असायची. त्या आजीसोबत तिच्या 4-5 मैत्रिणी असायच्या. आणि एक दिवशी गडबडीत मी निघालेलो असताना मला त्या आजीनं प्रश्न विचारला, गणेश तू ते कपड्याचं दुकान सुरू केलंय ते बरं चाललंय ना रे? माझं कोणतंही कापडाचं दुकान नाही. पण आजीनं मला विचारलं, तुझं ते कापडाचं दुकान नीट चाललंय ना? मी काय करायला हवं होतं? मी तिथेच थांबायला हवं होतं आणि आजीला सांगायला हवं होतं की आजी माझं कोणतंही कापडाचं दुकान नाहीये, तुम्ही मला हे काय विचारताय? पण मी म्हटलं कुठं आजीच्या नादाला लागता. मी आजीच्या हो मध्ये हो मिसळला आणि आजीला म्हटलं, आजी कापडाचं दुकान एक नंबर चाललंय म्हटलं. दुसऱ्या दिवशी परत मी लिफ्टमधनं खाली उतरलो, आजी तिच्या मैत्रिणींसोबत तिथंच बसलेल्या होत्या आणि आजीनं मला परत विचारलं, तू ते भांड्याचं दुकान सुरू केलंय? म्हटलं आजी एक नंबर. मी रोज तिथून यायचो, आजी रोज नवीन व्यवसाय सुरू करायला लावायची, मी कधीही तिला अडवलं नाही. रोज मी तिच्या हो मध्ये हो मिसळत गेलो. आजीनं विचारलं, तू ते चपलेचं दुकान सुरू केलंय बरं आहे ना बाबा? म्हटलं आजी खूप जोरात सुरू आहे. आणि आज मी माझ्या मित्रांसोबत खाली येत होतो, आजीनं मला विचारलं, तू ते चपलांचं दुकान सुरू केलंय? मी म्हटलं हो आजी खूप छान चाललंय. मी पुढे निघालो, माझ्या मित्रांनी मला विचारलं कसलं दुकान आणि कधी सुरू केलं? म्हटलं अरे बाबा कशाचं दुकान आणि काय? ही आजी रोज नवीन व्यवसाय विचारते, मी पण तिच्या नादाला लागत नाही, मी रोज तिला हो म्हणतो आणि पुढे चालतो. कदाचित आजीला स्मृतिभ्रंश झालेला असेल, आजी रोज विसरते, मी रोज नवीन व्यवसाय सांगते, मी रोज तिला हो म्हणतो आणि पुढे जातो. मी माझ्या मित्रांना सांगत होतो आजीला स्मृतिभ्रंश झालेला असेल आणि माझ्या कानावर शब्द पडले, आजी तिच्या मैत्रिणींना सांगत होती, मी म्हटलं होतं ना तुम्हाला याच्या डोक्यावर परिणाम आहे.
याला काही म्हणा, हे होच म्हणताय, हे नाही कशालाच म्हणत नाही. तुम्ही उद्या बघा, नवीन व्यवसाय विचारा, हे म्हणताय एक नंबर चाललेला. अडचण कुठे माहितीये का? आपण हो मध्ये हो मिसळतो आणि पुढे निघतो. आपण थोडंसं थांबूयात, विचार करूयात, अरे बाबा आहे का? आपल्याला इतकी गडबड झालेली माहितीये, आपण सगळेजण गडबडीत आहोत, प्रचंड व्यस्त आहोत आणि या व्यस्ततेमध्ये अंतर्मनात डोकवायला संधी नाही, कुठे थांबायला वेळ नाही, आपण फक्त या धावपळीत आहोत. आणि म्हणून मला सांगायचं की कधीतरी थोडंसं अंतर्मनात डोकावून बघू, आपल्या जगण्याचे संदर्भ काय आहेत, आपण जगतोय कशासाठी, आपल्याला नेमकं काय अपेक्षित आहे.